रोज या कांद्याला निर्यात शुल्कातून वगळण्यात आलं. बँगलोर रोज कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवला, मात्र कांदा उत्पादनात अग्रेसर असलेल्या राज्याला मात्र अर्थातच महाराष्ट्राला सवलत देण्यात आलेली नाही. त्यामुळे केंद्राकडून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करण्यात आलाय. जी सवलत कर्नाटकला देण्यात आली ती महाराष्ट्राला का दिली नाही हा सवाल आता उपस्थित केला जातोय.
हे प्रतिक्रिया म्हणजे आमची सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांचा विरोध याच गोष्टीला होता की केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारे कांद्यावर निर्यात बंदी करू नये.
आणि कांदा, महाराष्ट्रातला कांदा एक नंबर आहे. बाहेर गेला तर कांद्याला फार मागणी आहे, तरी त्या का कांद्याची शुल्क हटवले नाही. दुसऱ्यांची मागे गुजरातची हटवली, आता कारण कर्नाटकची आले. महाराष्ट्राविषयी काय धोरण आहे हे तरी समजलं गेलं पाहिजे तर कांदा उत्पादकांना.
आणि जर समजा आता दहा दिवस झाले इलेक्शन होऊन तरी कांद्याला कुठलाही काही मार्केट वाढू नाही राहिलं. त्याच्यामुळं जर समजा हे भेदभाव करतं सरकार, कशाकरता करू राहिलं? कारण कांदा कमीत कमी दोन तीन हजारापर्यंत विकायला पाहिजे. यांनी हे जर शुल्क हटवलं तर आरामशीर तो दोन तीन हजार रुपये कांदा विकू शकतो आपण.